Shri Swami Samarth मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी, मजेत ना? तर आज आपण पाहणार आहोत माझं सकाळी सहा ते अकरापर्यंतचं रूटीन आणि त्याचबरोबर मी यूट्यूबसाठी कसा वेळ देते, माझ्याकडे कामाला मावशी वगैरे आहेत का, हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी यूट्यूब चॅनल कधी ओपन केलं काय वगैरे याबद्दलसुद्धा माहिती सांगितली आहे, तर शेवटपर्यंत पहा. अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. चला जास्त वेळ नाही घेत, आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा माझी आंघोळ वगैरे झाली आहे, तर आता इथे मी स्वयंपाक वगैरे करून घेते अगोदर. आणि हां, वेळेत कामं कशी आवरावी हे पण आपण पाहणार आहोत. तर बघा अगोदर काय करते, आंघोळ बिंघोळ झाली की किचनमध्ये येते आणि जी काही तयारी करायची ती तयारी करून घेते आज स्वयंपाकाची. तर मी सकाळच्या कुकर बट आज बटाट्याची भाजी बनवणार आहे, त्यामुळे बटाटे शिजून घेते. जी पिवळी भाजी असते बटाट्याची ती बनवणार आहे मी इथे चटणी. आणि त्यानंतर मी कुकर वगैरे लावून घेते आणि त्याचबरोबर पीठ पण लगेच भिजवून घेते. म्हणजे काय, एका टायमाला आपले दोन कामं होतात, वेगळा वेळ काय आपल्याला द्यावा लागत नाही. आणि बरेचसे जण असं करतही असतील. तर आपली कामं हीच असतात, फक्त कामाच्या वेळी जर हा वेगळ्या असतात प्रत्येकाच्या. तर पीठ वगैरे भिजवून घेतलं आहे. पीठ मी जरा असं घट्ट भिजवते, कारण की मला जास्त पातळ पिठाच्या चपात्या काही जमत नाहीत. तुम्हाला जमत असतील तर अगदी छान, मला नाही जमत. जसं माझ्या आईला जमतात, ती खूप पातळ पिठाच्या चपात्या करते, तसं मी नाही करत. कारण ते चपात्या म्हणजे एवढ्या छान होतात ना, खूप मस्त चपात्या होतात. तिच्यासारख्या माझ्या नाही होत, छान होतात पण तिच्यासारख्या नाही होत. तर बघा पीठ वगैरे भिजवलं ना, सगळी जो राडा जो पसारा असतो पिठाचा जो आपण हे केलेला असतो तो मी सगळा पटापट आतमध्ये ठेवून देते. आणि कपडा असल्यामुळे ओट्यावर नाही पडत. तर आता मी बटाटे वगैरे टाकले आहे शिजायला. बटाटे शिजत आहेत तोपर्यंत मग मी माझी तयारी करून घेते, म्हणजे जसं की फरशी वगैरे पुसणं, देवपूजा वगैरे करणं. आज देवपूजा नाही केली कारण की आज मिस्टरांना लवकर ऑफिसला जायचं होतं आणि टिफिन घेऊन जायचं होतं, म्हणून म्हटलं की अगोदर टिफिनचं आवरते आणि मग नंतर माझं बाकीचं करते. बटाटे शिजत आहेत तोपर्यंत माझी फरशी वगैरे पण पुसून होईल. तर चला आता आपण फरशी वगैरे पुसून घेऊया. तर इथे बघा फरशी पुसण्याच्या अगोदर जो नैवेद्य असतो, कारण काल माझा उपवास होता तर मी नैवेद्य ठेवत असते उपवासाच्या दिवशी, तर मी तो अगोदर काढून घेते आणि म्हटलं अगोदर झाडांना पाणी टाकूयात आणि मग नंतरच आपण फरशी वगैरे पुसूयात. कारण की तिकडची पण गॅलरी पण पुसून घ्यावं लागते रोज, कारण की खूप धूळ यायला लागली आता. अगोदर एवढी येत नव्हती पण आता खूप धूळ यायला लागली आहे. आणि झाडांना पाणी टाकलं की असं प्रसन्न वाटतं, कारण की एवढं ऊन पडतं आहे ना की झाडांना आता रोज पाणी द्यावं लागतं आहे. झाडं बिचारे सुकत चाल जातात उन्हामुळे, त्यामुळे रोज टाकते. आणि झाडांना डायरेक्ट पाणी नाही टाकायचं आहे, मुळाशी पाणी कधीच नका टाकू, साईड साईडने टाका, नाहीतर झाडांना आंघोळ घाला. डायरेक्ट मी काय करते, कधी खूप जास्त वेळ असेल ना ते एकदम त्यांना मस्तपैकी अशी आंघोळ घालते झाडांना, नाहीतर मग अशी थोडी शॉर्टकटमध्ये निपटवते, कारण की सकाळची कामं आपल्याला पटापट आवरावी लागतात, म्हणून असं करायचं. शॉर्टकटमध्ये बरेचसे कामं आपले होतात.
कारण की यांना मी कालच पाणी दिलं होतं, त्यामुळे आज काही एवढं द्यायची गरज नाही. आणि झाडांना आंघोळ घातली कसं त्यांच्या प-, पालावरती जो काही कचरा वगैरे बसलेला आहे, धूळ जी बसलेली आहे ती सगळी निघते. ज्या त्याचबरोबर काही किडा वगैरे असेल ते सुद्धा निघला जातो. जो काही झाडांवरती किडा वगैरे पडलेला असेल त्याने अशा पद्धतीने जर पाणी टाकलं, आपण आंघोळ घातली, झाडांना किडा पण लवकर लागत नाही. तर सगळ्यांना टाकून घेते आणि त्यानंतर सगळी गॅलरी माझी ओली होते, सगळी भिजते. मग तिला पण मी झाडू वगैरे मारून घेते. म्हणजे जो खराटा असतो ना आपला प्लास्टिकचा, त्याने सगळं पाणी काढून घेते, नंतर पुसून घेते, कारण की फ्लोअरला डाग पडतात मग. आणि यांना पाणी टाकलं की असं प्रसन्न वाटतं आणि छान वाटतं. बघा इथे झालं आहे. नंतर मग मी फरची वगैरे पुसते, बाहेरची उंबरठा वगैरे पुसून घेते, जिथे रांगोळी काढायची आहे तीसुद्धा फरची पुसून घेते. छोटीशी फरची आहे एक बाहेर, त्याच्यावरती रांगोळी काढत असते. अगोदर हे पुसून घेतलं की नंतर मग घर पुसून घेते. आणि आज जरा तब्येत नरम गरम होती, त्यामुळे आज मफने फरची पुसते. जास्त प्रेफर मी ते नाही करते, हाताने पुसेल, कारण की हाताने कानाकोपऱ्यातली घाण निघते. पण मफने कधी जर मला वाटलं की नको आज जरा जास्त घाई गडबड आहे, तब्येत आपली ठीक नाही आहे, अजून एक्स्ट्रा काही काम करायचे आहेत आपल्याला, तेव्हा मग मी मफने फरची पुसते. कारण की कुठलंही काम मी असं जबरदस्ती नाही करत. मला वाटलं तब्येत आज ठणठणीत आहे तेव्हाच मी काम करते. आणि त्यानंतर मग तोपर्यंत बाहेरची पण फरशी सुकलं जाते, मग रांगोळी काढून घेते. अशी रांगोळी काढून घेते आणि रांगोळीला दोन ते तीन वेळा बघते, छान वाटतं. तुम्ही पण पाहता का रांगोळी काढल्यानंतर नक्की कळवा. आणि काढल्यावर छान नाही वाटत, पण नंतर ती छान वाटते आपल्याला. असं होतं का तुमच्यासोबत नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि मग त्यानंतर येते ती देवपूजा करायला येते, देवपूजा करून घेते. मग आपली साधीच देवपूजा करते मी, अगरबत्ती दिवा वगैरे लाणं लावणं. मिस्टर हे त्यांना वेळ असेल तेव्हा ते करतात, देव वगैरे धुणं वगैरे जास्त ते करतात, मी कधीतरी करत असते. फक्त मग मी हात जोडून घेणं किंवा मग ते जर नाही उठले तर मग आपलं अगरबत्ती वगैरे लावून घेणं, देवपूजा करून घेणं आणि मग नंतर ते हात जोडून घेत असतात.
बघितलं असेल, फरशी पुसून झाली आहे, रांगोळी काढून झाली आहे, देवपूजा करून झाली आहे. आता फक्त आता स्वयंपाक करायचा आहे आणि त्याच्यानंतर मग दुसरी कामं. तर आता चला आपण पटदिशी स्वयंपाक करून घेऊयात.
तर इथे बघा आता माझं म्हणजे पीठ पण भिजायला एवढा वेळ झाला, छान आता भिजल्या पण गेलं असेल आणि त्याचबरोबर बटाटे पण शिजलेसुद्धा आहेत आणि हे पण झाले आहेत, थंडसुद्धा झाले आहेत, कारण की बटाटे लवकर थंड होत नाहीत. त्यासाठी अगोदर असे लावले की थंडही होतात, शिजतातही आणि पीठही चांगले भिजले जातं. अशा पद्धतीने कामं करायची लवकर होतात, बरेचसे जण करतही असतील. आणि पटापट मग इथे हे कापून वगैरे घेते. खाली असं काही ठेवलं की जास्त काही कचरा आपला बाहेर सांडत नाही किंवा काहीच नाही. आणि बघा असा हे असतं सकाळचं, असा पसारा असतो थोडंफार किचनवरती. मोठी प्लेट घेते, म्हणजे प्लेटमध्ये मला कांदा वगैरे पण काढायला जमतो. आणि जास्त बटाटे असे बारीक कट नाही करून घेत मी शिजलेले, थोडे मोठे मोठेच ठेवते. जेव्हा आपण हलवतो तेव्हासुद्धा ते कट केले जातातच त्यामध्ये.
जिरे मोहरी टाकून घेते, कांदा टाकून घेते, कढीपत्तासुद्धा टाकून घेतला आहे आणि पटदिशी चटणी पण माझी झाली आहे तिकडे. आणि आता इथं पटकनी चपात्या करून घेते. उंडे मी अगोदरच करून ठेवते, कारण की एकदाच केले की मग छान बरं पडतं, पटपट चपात्या होतात. बघा इथे चपात्यासुद्धा म्हणजे होत आहेत. चपात्या झाल्या आहेत तोपर्यंत चहा ठेवला होता मिस्टरांना, चहा दिला, चहा खारी ते घेत असतात सकाळी. आणि त्यानंतर मग माझा नाश्ता हा निवांत असतो, हा माझ्यासाठी स्वतःसाठी वेळ असतो. आणि मी ते हे घेत आहे, मी बीटचा ज्यूस घेत आहे. अगोदर तुम्हाला छान नाही लागणार पण नंतर छान लागतो, घ्यायचा. आणि म्हणजे काही नंतर विचारायचं असतं, सगळ्या गोष्टी हा मला विचारल्या जातात, हे कुठे ते कुठे, मग ते सांगायचे कामसुद्धा असतं आपलं. आणि त्यानंतर बघा किचन ओटा माझा असा झालेला असतो, सगळं मी क्लीन करून ठेवते आणि त्यानंतर कपडे वगैरे ठेवते. अशा डब्यात मी सकाळचा कचरा टाकत असते आणि नंतर तो डस्टबिनमध्ये टाकत असते, म्हणजे खाली आपला काही पसारा होत नाही आणि कचरासुद्धा कांद्याचे साल वगैरे आपले किचनवर पडत नाहीत. आणि मग त्यानंतर किचन ओटा सगळं क्लीन झालं, किचनचं सगळं काम झालं आपलं, तर मग मी कपडे धुते. आज जरा जास्तच कपडे होते, कपडे पण मी हाताने धुते, आमच्याकडे वॉशिंग मशीन वगैरे काही नाही आहे आणि मावशी वगैरे आमच्याकडे काही नाही आहे. सगळे काम मीच करते, माझ्या घरातली मावशी मीच आहे, ताईसुद्धा मीच आहे, स्वयंपाकवालीसुद्धा मीच आहे, सगळे कामं मीच करते. आणि त्यानंतर मग मी यूट्यूबला वेळ देते, सगळी कामं झाल्यानंतर मी यूट्यूबला वेळ देते. प्रत्येकाचे दिवस येतात, फक्त संयम ठेवावा लागतो. जसं मी थंबनेलवरती म्हटलं तर मैत्रिणींनो, असं मी किराणा सामान ठेवत होते, लागणाऱ्यासुद्धा गोष्टी याच्यातच होत्या माझ्या स्टीलच्या डब्यामध्ये. थोडेफार डबे होते ते मी बॉक्समध्ये ठेवत होते आणि बाकीचं जे काही लागणार सुद्धा स्टीलच्या डब, एक गोष्ट काढायची असेल तर मला हजार गोष्टी काढावं लागायच्या डब्यातून आणि नंतर ती गोष्ट मला भेटायची. पण आता स्वतःचं घर आहे, ट्रॉली वगैरे आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही. आता सगळं तो पसारा काढते आणि आपल्या प्लास्टिकच्या डब्याने भरते वेगवेगळं, म्हणजे कसं लागला की आपल्याला पटकनी मला घेता येईल, जास्त माझा वेळ जाणार नाही. तेव्हा माझा खूप वेळ जायचा त्याच्यामध्ये. आणि ह्या ज्या गोष्टी मी तुम्हाला दाखवते ह्या ब्रँडचं तुम्ही वापरलं आहे का, धने पावडर, हळद वगैरे, कारण मला खूप स्वस्त भेटलं आहे. वापरलं असेल तर नक्की कळवा. आणि ह्यावेळेस आम्ही दिवाळीचा फराळ वगैरे काही बनवला नव्हता, कारण की एक मोठी गोष्ट घ्यायची होती, त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टी क सेलिब्रेट न करणं वगैरे ठीक असतं, कारण की मोठ्या गोष्टी जेव्हा आपल्याला अचीव करायच्या असतात तेव्हा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला सोडून द्याव्या लागतात किंवा मग त्या स्किप कराव्या लागतात. ह्या वर्षी आम्ही दिवाळीचा फराळ
आणि म्हणून आता गुलाबजामुनचं पॅकेट वगैरे मागितलं आहे. आता बघू त्याला कधी मुहूर्त लागते ते. आणि बघा छानपैकी असे डब्बे मी इथे ठेवले आहेत. प्रत्येकाचे दिवस येतात, फक्त संयम ठेवायचा मैत्रिणींनो, आणि एक ना एक दिवस आपलंसुद्धा स्वतःचं घर होत असतं, फक्त संयम ठेवा तुम्ही. आणि काटकसर बऱ्याच जण करत असतील आणि जास्तीत जास्त काटकसर करण्याचा प्रयत्न करा. मी सुद्धा तशीच करते, जिथे पैसे वाचवता येतील तिथे आपले पैसे जरूर वाचवावे आपण. बघा इथे छानपैकी असे ठेवले आहेत. हे एक्स्ट्रा काम होतं किराणाचं सामान वगैरे भरायचं, म्हणून जरा लेट झाला आणि त्याच्यापेक्षा पण लवकर माझी कामं होतात. तर चला पुढची माहिती पाहा तुम्ही अजून.
खूप छान रिस्पॉन्स येत आहे व्हिडिओवरती, खूप छान छान कमेंट्स येत आहेत, लाईकसुद्धा करत आहात तुम्ही, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि हो, बऱ्याचशा काही कमेंट्स होत्या त्याबद्दल विचारलं होतं की तू कुठे राहते, तुझं स्वतःचं घर आहे का? तर हो, आमचं स्वतःचं घर आहे, मी पुण्यात राहते. आणि यूट्यूब चॅनलबद्दलसुद्धा त्यांनी विचारलं होतं. तर यूट्यूब चॅनल मी खूप वर्षांपूर्वी काढलं होतं, जवळपास तीन साडेतीन वर्ष झाले असतील. तेव्हा मी रेसिपीजचे व्हिडिओ वगैरे शूट करत होते. पण असतात ना आपले काही प्रॉब्लेम्स वगैरे असतात, आजारी पडणं हे ते वगैरे, त्यानंतर मी पूर्णपणे व्हिडिओ टाकणं बंद केलं होतं. बरेच वर्ष मी व्हिडिओ टाकत नव्हती, म्हणजे बरेच महिने मी व्हिडिओ टाकत नव्हती, असंच कधीतरी टाकला तर टाकला वगैरे वगैरे, एवढं काही मी सिरियस त्याला घेतलं नव्हतं. आणि मग नंतर आत्ता आता मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आहे. अगोदर रेसिपीजचे टाकायचे पण मी ते बंद केलं आता. आणि आता मी हे टाकायला डेली रुटीनचे व्हिडिओज टाकते, काही टिप्स वगैरे शेअर करत असते, स्किन रिलेटेड व्हिडिओज टाकते, होम रेमेडीज मी टाकते, घरच्या घरी फेशियल कसं करायचं, वॅक्स कसं करायचं, क्लीनअप वगैरे कसं करायचं, हे असे व्हिडिओ मी टाकते. आणि त्यासोबत डेली रुटीनचे सुद्धा व्हिडिओ मी टाकायला सुरुवात केली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडतात की नाही नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट जरूर करा, कारण की तुमच्या कमेंट्सचीच मी वाट पाहत असते. आणि तुम्हाला अजून कुठले व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. अजून तुम्हाला डिटेल्समध्ये अजून काही यूट्यूबबद्दल माहिती हवी असेल तर मला नक्की हे कळवा, मी तुम्हाला नक्कीच माहिती देईल. जे मोठे मोठे यूट्यूबर तुम्हाला माहिती देणार नाहीत ते मी तुम्हाला देईल, जे मला अनुभव आले आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला पुन्हा एकदा भेटत आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय.